नमस्कार, मी ऋतुजा. News Uncutच्या कृषी अपडेट्समध्ये आपलं स्वागत. पाहूयात कृषी क्षेत्रातील महत्त्वाच्या घडामोडी. राज्यातील कृषी विद्यापीठांनी सादर केलेल्या निधी प्रस्तावांवर कृषी मंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांनी स्पष्ट भूमिका घेतली आहे. कोट्यावधींच्या बांधकाम प्रस्तावांना निकष स्पष्ट केल्याशिवाय सरसकट मंजुरी मिळणार नसल्याचंही त्यांनी बजावलंय. सरकारने पिवळ्या वाटाण्याच्या मुक्त आयातीला 31 मार्च 2026 पर्यंत मुदतवाढ देण्याचा उत्साहघातकी निर्णय घेतलाय. परदेशातून प्रामुख्याने कॅनडा आणि रशियातून स्वस्तात आयात होणारा पिवळा वाटाणा हा देशातील कडधान्य क्षेत्रासाठी मोठी डोकेदुखी ठरला आहे. हरभरा डाळीला स्वस्त पर्याय म्हणून पिवळा वाटाणा वापरला जातो. सुरुवातीच्या पावसाने पुरंदर तालुक्यातील जलाशयांमध्ये पाणीसाठा वाढलाय. त्यामुळे शेतकरी आणि नागरिकांमध्ये समाधानाचं वातावरण असून पिण्याचे आणि सिंचनाचे प्रश्न लवकरच सुटण्याची आशा निर्माण झाली आहे. जिल्ह्यात शेततळे योजनेस 2024-25 मध्ये शेतकऱ्यांचा चांगला प्रतिसाद मिळाला होता. यावर्षी 519 शेतकरी पात्र ठरले असून यामध्ये पहिल्यांदा ऑनलाईन अर्ज करणाऱ्या शेतकऱ्याला पहिली पसंती दिली जाणार आहे. शेततळे अस्तरीकरणासाठी 50% अर्थसहाय्य राष्ट्रीय कृषी विकास योजनेतून दिले जाणार आहे. मे महिन्यात झालेल्या अवकाळी पावसामुळे कापणी झालेल्या पिकांचेही मोठे नुकसान झाले असून अशा नुकसानीसाठी मदतीचा विचार केला जाईल असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले. कृषी मंत्री, कृषी अधिकारी, कृषी शास्त्रज्ञ यापुढे कार्यालयात बसून शेतकरी आणि शेती विकासाच्या योजना तयार करणार नाहीत. शेती शिवारात शेतकऱ्यांच्या प्रत्यक्ष बांधावर जातील, शेतकऱ्यांशी संवाद साधतील, शेतकरी सांगतील त्या पद्धतीनेच योजना तयार केल्या जातील. नागरिकांचे आरोग्य टिकवणे, पर्यावरणपूरक शेतीला चालना देणे आणि पारंपरिक देशी वाणांचे संवर्धन करणे या उद्देशाने ज्ञानशक्ती विकास वाहिनी संस्थेनं पुढाकार घेतला आहे. महाराष्ट्र जीन बँक प्रकल्पांतर्गत या उपक्रमाची सुरुवात आंबेगाव तालुक्यात करण्यात आली असून पहिल्या टप्प्यात 50 शेतकऱ्यांना देशी भाजीपाला आणि कडधान्यांच्या मोफत बियाणांचं वाटप सुरू केलंय. सिंधुदुर्ग जिल्ह्यात गेल्या 4 ते 5 दिवसांपासून सुपारी पिकांमध्ये मोठी फळगळ सुरू झाली आहे. अचानक वाढलेल्या फळगळीने सुपारी उत्पादकांची चिंता वाढली आहे. दरम्यान 21 ते 27 मे या कालावधीत झालेल्या मुसळधार पावसाचा हा परिणाम मानला जात आहे. या बातमीसह वेळ झाली आहे कृषी अपडेट्समध्ये इथेच थांबण्याची. पाहत रहा News Uncut.